नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे कर्मचारी महादेव गायकवाड यांच्यावर उपासमारीची वेळ. मागील तीन दिवसापासून नगर परिषद समोर सुरू आहे अमर उपोषण. बीड नगर परिषदेतील कर्मचारी महादेव शामराव गायकवाड यांच्यावर नगरपालिका लेखा विभागाच्या गलथान कारभारामुळे उपासमारीची वेळ कुटुंबावर आली आहे. त्यामुळे मागील तीन दिवसापासून नगरपालिकेसमोर त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाची दखल घेऊन मुख्याधिकारी न्याय देणार आहेत का, असा प्रश्न या आंदोलनाने निर्माण झाला आहे.
बीड नगर परिषदेच्या समोर लेखा विभागाच्या गलथान कारभारामुळे उपासमारीची वेळ आल्यामुळे आमरण उपोषणाला बसलेले असून आज तिसरा दिवस आहे. आपलं काय नाव आणि आपण नेमकं कशासाठी बसलेला आहात?
माझं शामराव गायकवाड. माझे वडील अ, शामराव मारुती गायकवाड नगरपालिकेत शौचालय विभागात होते. त्यांनी दोन हजार तीनला कर्ज घेतलं होतं द्वारकादास मंत्री बँकेकडून आणि त्यांनी ते रिटायर झाल्यानंतर पूर्ण रकमेचे कपात करून भरलं होतं. पण बीड नगरपालिकेने ते पैसे वेळेत न पाठवल्यामुळे त्यांचं खातं चालू राहून त्यांच्यावर आज तीन लाख साठ हजार रुपये बाकी झाले. ते सध्या हयात नाही. मी त्यांचा एक मुलगा म्हणून द्वारकादास मंत्रीने माझं खातं होल्ड केलं, आज अ, आठ दिवस झाले. त्यामुळे मी नगर प्रशासनमुळं द्वारकादास मंत्री यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काय मला ठोस उत्तर दिलं नाही. म्हणून मी अ, दहा तारखेपासून आजपर्यंत आमरण उपोषणाला बसलो आहे. तीन दिवसात कुठलीही प्रशासनाने दखल घेतलेली नाही.